नीट परीक्षेच्या गैरप्रकाराबाबत पुण्यामध्ये एबीव्हीपी आक्रमक झाली आहे. पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजच्या गेटवर एबीव्हीपीनं आंदोलन केलंय. निकालाची फेर तपासणी करावी, निकाल परत देण्याची या विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे. तर नीट विरोधात विद्यार्थी आक्रमक झालेले दिसतात. आधी छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि त्यानंतर पुण्यामध्ये देखील अशी घोषणाबाजी करत विद्यार्थी संतप्त झाले होते आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश खरबरे यांनी.
नीट परीक्षेमध्ये झालेल्या गलथान कारभाराविरोधात पुण्यामध्ये एबीव्हीपीच्या कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत आणि फर्ग्युसन कॉलेजच्या समोर या ठिकाणी ते आंदोलन करत आहेत. त्यांची मागणी आहे की परीक्षेमध्ये जो गलथान कारभार झालेला आहे, जो भ्रष्टाचार होत आहे तो रोखला पाहिजे, विद्यार्थ्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, जे विद्यार्थ्यांना जे आउट ऑफ मार्क मिळाले पाहिजे त्याच्याबद्दल त्यांची साशंकता आहे आणि खरं तर ही परीक्षा पुन्हा घेतली पाहिजे असं या ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी आहे. काय सांगतात, कशासाठी आंदोलन करतात आता?
चार जूनला जो नीट ह्या एंट्रन्स एक्झामचा रिझल्ट लागलेला आहे, त्या रिझल्टमध्ये बऱ्याच प्रकारचं अ, तफावत आपल्याला बघायला मिळते. देश मागच्या वर्षीपर्यंत देशभरामध्ये एक विद्यार्थी हा आउट ऑफ मार्क होऊन पास व्हायचा, तर यावेळेला साठ ते बासष्ट विद्यार्थी आउट ऑफ मार्क्स पडून पास झालेले आहेत. त्याचबरोबर अनेक परीक्षा केंद्रांवर परीक्षा परीक्षेच्या आधीच पेपर फुटलेला आहे. वीस हजार देऊन परीक्षेचा पेपर घ्या अशा पद्धतीची टेलिग्रामची लिंकसुद्धा विद्यार्थ्यांमध्ये व्हायरल झालेली आहे. तर ह्या सगळ्या घटनेमध्ये जे सामान्य विद्यार्थी होर होरपळल्या गेलेले आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. त्यामुळे आमची विद्यार्थी परिषद म्हणून ही मागणी आहे की संबंधित दोषींवर कारवाई होण्यासाठी, त्यांची चौकशी होण्यासाठी एक उच्चस्तरीय बैठक, उच्चस्तरीय चौकशी समिती नेमल्या गेली पाहिजे आणि त्या समितीचा अहवाल लवकरात लवकर सादर करून हे जे कोण भ्रष्ट अधिकारी आहेत यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे.
कॅमेरामॅन नितीन सांबरसह निलेश करमत, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.